घेतला
हम्म.
कटोऱ्यामध्ये थोडस दूध घातलं. तर फ्रेंड्स, आई बनवतीये चाय. चाय रेला चाय, गरमा गरम चाय.
हम्म.
मन this is Labubu doll.
तरी कलरचा काय आहे ग त्या Labubu डॉलमध्ये शिशा? काय आहे ते नेमकं, कशासाठी एवढं करतात?
अरे, हे हाईप केले, ॲडव्हर्टाइजमेंट केले आणि असे करोडोने विकले त्यांनी.
काल एक जण पंचवीस जण घेऊन गेले म्हणे. ते पोरांना अट्रॅक्ट करतात आणि पैसे देतात. गेलं काय तोंडात?
नाही गेलं. मला वाटलं पण नाही.
बघ इकडे दाखव की ते नेमकं कसं आहे. शी. अगं अगं चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. त्यात अनेक काहीतरी असते म्हणे.
काय?
बघ बघ त्यात जादूगर.
काय आता ते कॅरी बॅगमध्ये काय बघ.
कॅरी बॅगमध्ये बघ.
ठीक आहे.
हाय काय?
आहे ना.
काय?
काय बघ त्याच्यात.
लक.
अजून एक कचरा.
हे काय बघा बघा.
बाबा, त्याला असं इथे अडकवायचं, अडकून द्यायला तुला.
बघ. तू काहीतरी जादूचं काहीतरी म्हणालता की.
अरे, ब्लॅक कलरची डॉल मिळाली, त्याच्यात पाच हजार रुपये असतात.
ब्लॅक कलर, ब्लॅक कलरची असेल तर
हां.
आणि ती सगळ्यात स्पेशल आहे, ब्लॅक कलरच्या पेक्षा थोडीच महागडी आहे.
पाच हजार मिळतात म्हणून तू पंचवीस घेऊन गेला असेल.
हम्म. हां.
कळते कसं मग?
कळत नाही, बाहेरून कळत नाही की कुठला कलर आहे.
ते सिक्रेट आहे. मला ते वाले मिळाले.
हां, लकवाला. अच्छा, love, hope, guarantee, luck, happiness, loyalty आणि सिक्रेट.
मला लक मिळालं. आई, ते लावून टाकलं.
ह्या Labubu डॉलची ना की काही माहिती जर असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आमच्या घरात एक दोन दिवस झालं हे सगळं सुरू होतं, Labubu डॉल, Labubu डॉल. आणि हे कुठनं शिकून येतात, ऐकून येतात खरंच देव जाणे, की जे काय चालू ना घरात तर दोन दिवस ते रडून मागून मागणारच. मग शेवटी दिल्यावर मग एवढी त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि त्यांच्या चेहऱ्यावरच्या स्माईलसाठी हे थोडं कधीतरी एक तीन ते चार दिवसानंतर हे करावं लागतं. सो असं आपल्या घरी Labubu डॉल आलेले आहे. पॉप मार्टची ही सुपर क्यूट, खन खरंच खूप भीतीदायक बाहुलीसुद्धा आहे ही. सो असं मला बघितल्यावरच भीती वाटलं. म्हटलं की चला तो आपला होता ना मराठीमध्ये तात्या विंचू, तात्या विंचू टाईप, त्याचीच आठवण झाली मला तर.
आणि ही डॉल ना की सध्या आपल्या सोशल मीडियावर एकदम ट्रेंडमध्ये आहे. सो आज ते आपल्या घरी आलेली आहे एक नवीन पाहुणी. तसं बघायला गेलं तरी पाहुणी काही <laughs> भीतीच वाटायला लागली. बरं जाऊ दे चला. ह्याची काही जर तुम्हाला माहिती असेल ना तर नक्कीच मला सांगा, कारण ही Labubu डॉल ना एक ब्लाइंड बॉक्स असते, म्हणजेच या बॉक्समध्ये नक्की कोणतं डिझाईन आहे हे माहीत नसतं, ते नंतर आपल्याला ओपन करा ओपन केल्यावरतीच ते कळतं. आणि पण खरं सांगू काय तुम्हाला, मला थोडंसं हिंट आलेली होती. ही पिशवी आहे ना, ह्या पिशवीमध्ये एक छोटा होल आहे, त्यातनं तो दिसतो की कुठला कलर आहे. म्हणतात असं की तो ब्लॅक आला तर आपल्याला पाच हजार मिळून जातं, पण ती खोटी पण आलेली आहे आणि नकली पण आहेत सध्या मार्केटमध्ये. सो त्यासाठी तुम्ही जपून बघा ती की डॉल विकत घेताना फेक डॉलपासून आपल्याला ज म्हणजेच फेक डॉल घेऊ नका, म्हणजे ते ओळखण्यासाठी पण नऊ दात असतात त्याच्या, मॅट फिनिश असतं, बॉक्सवर एक क्यू आर कोड असतो. आणि ही डॉल ना की यू व्ही लाईटमध्ये एकदम चकमकते. सो तसंही तुम्ही एकदा ट्राय करू शकता. आणि ही डॉल तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच मला ही डॉल कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे जर Labubu डॉल असेल तर नक्कीच मला फोटो पाठवा. आता ही पोस्ट मी आता इंस्टाग्रामवरती पण टाकते, सो तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फोटो पाठवला तरी चालते. आणि आता ना ॲक्च्युली ह्या डॉलसोबत आम्ही चहा पिणार आहे. आता त्याची गंमत सांगते तुम्हाला, तर सगळ्यांना माहिती असेल, कालच्याच ब्लॉगमध्ये मी टपरीवरची चहा केलेली होती, एक नंबर झालेली होती. आणि मग मी म्हटलं अरे मी एकटीच पिले, पण माझ्या मैत्रिणींना तर मला बोलवायलाच हवं ना, चहा म्हटल्यावर आपल्या मैत्रिणी आल्याच. सो त्यासाठी मग मी म्हटलं की चला रात्री दहा वाजता आपण भेटू, म्हणजे सगळ्यांचं जेवण खाणं पिणं आवरलेलं असतं आणि आम्हाला कधीही चहा द्या तुम्ही, आम्ही पितच असतो. सो त्यासाठी त्यांना मी बोलवलेलं आहे रात्रीचं चहा पिण्यासाठी टपरीवरची. आणि आता बघू कसं काय होते, कारण खरंच खूप छान झालेली होती चहा. टपरीवरची चहा ना कालची खरंच खूप छान झालेली होती, म्हणून मग म्हटलं की चला माझ्या मैत्रिणींना बोलवते. सो कालच्या पद्धतीनंच मी करण्याचा प्रयत्न करते. काल फक्त दोन कप बनवलेले होते, आज मला बनवायचं आहे पाच कप. सो त्यासाठी मी परफेक्ट मेजरमेंट घेतलेले आहे, कप प्रमाणच घ्यायचं आहे, जेवढं आपल्याला हवं तेवढं, म्हणजे जास्त आपल्याला वेस्टसुद्धा जाणार नाही. चहाच्या बाबत वेस्ट काही जात नाही, आपल्याला डबल कपसुद्धा चालतो. बट खरंच खूप चांगलं नाही आहे. रोज एकदा मी ऐकते माझ्या नवऱ्याच्याकडनं, कारण खरंच त्यांना आवडत नाही मी जास्त चहा पिलेलं, त्यामुळे थोडंसं माझं प्रमाण कमी झालेलं आहे. आणि असं कुणाची तरी भीती पाहिजे, त्याशिवाय आपली वाईट सवय खरंच जात नाही आहे. बट चला, खरं माहीत नाही की चहा पिल्याशिवाय आपल्याला असं कडकपणा जाणवत नाही किंवा असं ॲक्टिव्ह होत नाही मी, मग काम असं फटाफटा होत नाही, त्यामुळे मी चहा पिते आणि मस्त फ्रेशसुद्धा होते आणि कामसुद्धा भरपूर करते मग मी. सो चला, मी कालचं जे काही मेजरमेंट दिलेलं आहे सेम तसंच मेजरमेंट आहे. आणि सोबत आपण एकत्र चहा प्यायचंसुद्धा आहे, त्यात आपल्यासोबत Labubu डॉलसुद्धा आहे. भीतीदायक आहे तो, पण जाऊ दे चला, कारण आपल्या मुलगीला आवडतं तर मग काय, थोडे दिवस आपण सहन करू, थोडे दिवसाने लक्षात नाही गेलं ना की मग आपण त्याला बाहेर काढूच.
कधी कधी ना आपल्या जीवनातलं खरं सुख कशात आहे माहिती आहे? की आपण सगळे म्हणतो की खरं सुख मोठ्या गोष्टींमध्ये असतं वगैरे, पण असं खरंच मला वाटत नाही. खरं सुख ना की आपल्या या छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा कधीतरी लपलेलं असतात आणि ते लपलेलं असतं ते एखाद्या गरम वाफाळत्या चहाच्या कपात कपासारखंही म्हणू शकतो आपण. कारण आपल्या जुन्या मैत्रिणी आणि चहाचा कप खरंच आज काही खास नाही आहे, पण तरी खूप खास असल्यासारखं वाटत आहे मला. कारण मी आज चहा पिण्यासाठी ह्यांना बोलवलं आहे ना, तर माझ्या लाडकी मैत्रिणींना, तर दिवसभराचा थकवा आपला जाणार आहे, प्लस आपल्या गप्पा गोष्टी होतील, थोडीच वेळ असणार आहेत, म्हणजे थोडंच आपल्या चहा पार्टी होईल, एकदम साधं सोज्वळ आणि अगदी आपुलकीपणाने किंवा एकदम आपल्या आपल्यापणानं आपलं ही चहाची पार्टी होईल. चला तर मग आता तुम्हाला आल्यावरती मी दाखवते. आता माहीत नाही की बाबा शूट कितीपर्यंत होईल आणि काय येईल, कारण एकदा एकत्र आलो ना की मग सगळ्या गोष्टी खरंच विसरायला सुरू होतं माझं. तर अशा पद्धतीमध्ये कधी कधी होतच असतं. सो असा आहे आपला चहाची पार्टी. चला आता let's go आणि स्टे कंटिन्यू, शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. रात्रीचं सगळं आवरून ठेवलेले होते, बट ॲक्च्युली ना एक व्हिडिओ शूटसुद्धा करून ठेवलेला होता मी, की आपली पूर्ण पंधरा दिवसाची तयारी मी करून ठेवते. सो थोडंसंच ते व्हिडिओ झालं, परत थोडासा पॉज पडला त्यामध्ये, पण बाकीचं आता आपण उद्या करू, कारण परत असंच पाहुणे वगैरे थोडे आले, तेही येऊन गेले, त्यामुळे मग त्या सगळ्या गोष्टी राहिल्या. त्यामुळे असं मध्येच त्यांच्यासमोर व्हिडिओ करायलाही आवडत नाही आहेत. आवडत नाही म्हणजे ते बरोबरसुद्धा दिसत नाहीत, कारण त्यांनी आलं म्हटल्यावर त्यांना त्यांच्याकडेही थोडंसं फोकस करायला हवं. सो त्यांचं आवरून ते गेले, मग थोडासा पॉज पडला, मग म्हटलं आता राहू दे, आपण बाकीच्या गोष्टी उद्याच करूया. शेंगदाणे काल भाजून घेतलेले होते, शेंगदाणेसुद्धा अजून बारीक करून कूट करून सुद्धा वगैरे ठेवायचं आहे. पूर्ण पंधरा दिवसाची तयारी करते मी, की जेणेकरून आपल्याला पंधरा दिवस एकदम रिलॅक्स राहता येईल असं. त्यामुळे सगळ्याच गोष्टीची मी सॉर्ट आउट करते. त्यामुळे तर व्हिडिओ तुम्ही उद्या परवाचा पण नक्की बघा. कपड्यांच्या बाबतीत पण मी करते, आपले जे काही वॉर्डरोब आहे ते आपलं ऑर्गनाईज कसं करायचं आहे, किंवा पंधरा दिवसाच्या आपल्या कपड्यांची स्टाईल, स्टाईल म्हणण्यापेक्षा की आपण काय काय करणार आहोत तर ते वगैरे सगळे अशा काहीतरी डोक्यात प्लॅन आहेत, सो ते करणार आहे. आणि ते कशासाठी करते ह्यालाही खूप मोठं कारण आहे. म्हणून मला व्हिडिओसाठी तर नाही, पण स्वतःसाठी तर ह्या गोष्टी करायचंच आहे. सोबत म्हटलं की चला आपण आता करतोच तर आहे, तर आपला व्हिडिओसुद्धा होऊन जाऊ देत. म्हणजे जर काही माझं काही चुकत असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करूनसुद्धा सांगाल, त्यामुळे मला पण हेल्प होईल आणि माझंसुद्धा टाईम मॅनेजमेंट होईल. सो असं काहीतरी मॅनेजमेंट करून खूप काही गोष्टी करायच्या आहेत. सो त्यासाठी ह्या सगळा खटाटोप चाललेला आहे. सो नक्कीच व्हिडिओ बघा आणि माझं जरी चुकत असेल किंवा अजून तुम्हाला काय मी करावं असं वाटत असेल ना, की जेणेकरून पूर्ण पंधरा दिवसाची जास्त आपल्याला हॅक्टिक जेवण आपल्याला करायचं नाही आहे, आरामात सगळ्याच गोष्टी व्यवस्थित जात आहेत आणि सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला करायच्या आहेत, अशा विचाराने मी टाईम मॅनेजमेंट करून सगळ्या गोष्टी करणार आहे. सो त्यासाठी ही धडपड आहे, त्याची पूर्वतयारी तुम्ही म्हणू शकता. सो नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि अजून काही तुमच्याकडं डिटेल इन्फॉर्मेशन असेल किंवा काही छोट्या मोठ्या टिप्स वगैरे असतील तर तेही नक्की तुम्ही सांगा. चला आपला चहा आता सध्या तयार होत आहे आणि सेम टपरी स्टाईलमध्येच मी केलेला आहे. सो तुम्ही नक्की एकदा करा आणि व्हिडिओसुद्धा तो बघा. मी आपल्या डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सुद्धा देते तो व्हिडिओ.
सो असं बोलता बोलता होतं कधी, बट it's okay, तुम्ही समजून घेणार आहात, कारण आपलीच फॅमिली आहे, माझी फॅमिली आहे. सो तरी तुम्ही समजावून घ्या. आणि ॲक्च्युली मी तो देईन लिंक, तर नक्कीच तेही बघा तुम्ही.
आईचं एक गाणं आहे, जुकू जुकू जुक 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 पटरीवाला आ. आम्हाला हिंदी मामा एक गाणं शिकवलं असंच आम्ही म्हणतो जुकू जुकू जुक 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 जुक.
मी इकडे चाय करायला ठेवली आणि श्रीषाही इकडे चाय करते. हां चला स्टार्ट.
हा स्टार्ट
हां स्टार्ट, ओके स्टार्ट. हां
बघा, अमेरिकामधले
पॅरिस, ओ पॅरिस आहे, पॅरिस पॅरिस.
पॅरिसमध्ये एक
हां हळू, बाबांना खाली किती टाकाल्यास.
एक मुलगा आणि त्याचा फ्रेंड,
हां फ्रेंड कोण आहे त्यामध्ये? बाबा आणि बाबाचे फ्रेंड. ओके.
बाबाच्या आणि त्यांचे फ्रेंड.
हां
तर त्यांनी दोघं गॅसवर एक कटोरा घेतला.
हां हां
कटोऱ्यामध्ये थोडस दूध घातलं, तिला ऑन केलं,
हम्म हम्म
थोडीशी चाय पत्ती घातली,
हम्म ते दार्जिलिंगचं आहे ना, दार्जिलिंगचं चाय पत्ती फेमस असतं. येस. हां नंतर ना
थोडस साखर घातलं,
ओके.
थोडस साखर घातलं
हां हम्म.
आणि आणि थोडा वेळ ठेवलं
हां
आणि मिक्स केलं.
हां हां
नंतर एका कपमध्ये आणि नंतर चाय घातल्यानंतर गॅस ऑफ केल्यानंतर चाय लेला चाय, गरमा गरम चाय, पटरी की चाय, पाच रुपये
हम्म गर ए टपरी टपरी की चाय. आणि चहा पिल्यावर चहा पिल्यावर स्ट्रेस निघून गेला,
टपरी की चाय. चहा पिल्यानंतर स्ट्रेस निघून गेला.
स्ट्रेस निघून गेलं.
आई आणि हा चहा पिता पिता अलाउडी व्ह्यू पण दिसला.
हं, हं. <laughs>
तर फ्रेंड्स, आई बनवती आहे चाय. त्याला एक गाणं सांगू चायचं. चाय लेला चाय, गरमा गरम चाय, टपरी की चाय, पाच रुपये चाय, सस्ती है रे भाई, ले रहा हूँ पाच रुपये का. बघा आमच्या फ्रीजच्या वरती आमचं पण नाव हा, ते पण नाव आमचं पण नाव.
वास आला काय तुला चहाचा?
सुगंध वास, सुगंध वास.
तुला सुगंध शब्द कुठला कळाला?
अरे आमची मराठी मॅम सांगते की आज सांगितली की की आई बाबांना वेगळे वेगळे मराठीचे अं, प्रश्न विचारत जावा.
हम्म. मग?
तर आज मी बाबांना म्हटलं की छान छान म्हणजे काय, स- मराठीमध्ये स्मेल, खूप छान स्मेलला काय बोलतात? बाबा म्हणले सुगंध. तर मी बोलले सुगंध वास.
खरंच श्रीषा मोठी झाली असं वाटतं ना सगळ्यांना. आता छान व्हिडिओसुद्धा करते, बोलतेसुद्धा छान छान आणि मलाही थोडंसं काम हलकं करत असते कधी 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 एक्स्ट्रा वाढवते, ते तिच्या वयानुसार वाढवू शकते, ते तिचा अधिकारसुद्धा आहे. बट आता मोठी झाली, एक गोष्ट काहीतरी छान सांगितलं ना तर ते व्यवस्थितसुद्धा करत असते. थोडं अशी काहीतरी करत असते म्हणजे जेणेकरून तिलाही त्या गोष्टीमध्ये करायलाही आवडतात, थोडं बिघडवायलाही आवडतात. बरं चला, मस्त असं आमची छोटीशी चहा पार्टी साधी सरळ मस्त असं चाललेली आहे. थोड्या आठवणी, दिवसभराच्या गोष्टी, थोडंसं स्ट्रेस थोडंसं कमी होतं दिवसभराचं. मस्त असं आम्ही भेटलो चहासाठी आणि नंतर ना त्यात श्रीषाला जागा राहायचंच असतं आणि कारण तिला कोणीतरी घरी येणार म्हटलं ना की खरंच खूप आवडतं. आणि आम्ही चहा घेतोय, labubu बरोबर घेतोय, फोटो वगैरे झालं, व्हिडिओज वगैरे झालं, असं काहीतरी सगळ्याच गोष्टी होत आहेत. तो इंस्टाग्रामला नक्की बघा तुम्ही, असं छान छान मी मिनी ब्लॉगसुद्धा करत असते. सो चला थांबू इथेच आणि कशी वाटली आमची टी पार्टी तर नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली. So next video नक्कीच बघा. Bye bye, take care.